लोकसभेत मागील काही दिवसांपासून भाजपा आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये गैरसमजामुळे दुरावा होता मात्र या दुराव्यामुळं येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना फटका बसू नये यासाठी दोन्ही पक्षांकडून डॅमेज कंट्रोल करण्याची भूमिका घेण्यात आली होती भिवंडी लोकसभेत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये असलेली नाराजी अखेर दूर आहे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक घेत त्यांचे सर्व गैरसमज दूर केलेत यानंतर येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांचे एकदिलाने काम करण्याचा निर्धार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला के अनुषंगाने आज डोंबिवलीत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भिवंडी लोकसभेतील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली या बैठकीत मागील काही दिवसात झालेले गैरसमज दूर करण्यात आले यानंतर येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी एकदिलाने काम करण्याचा निर्धार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला भविष्यात दोन्ही पक्षांच्या पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांमध्ये काहीही गैरसमज झाल्यास थेट आमच्याशी संपर्क साधा अशा सूचना यावेळी पदाधिकाऱ्यांना मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिल्या त्याच्यावरती पडदा काढण्यासाठी जे आहे सगळ्यांबरोबर आणि मला वाटतं ज्या काही पौष्टिक म्हणजे नुकसान झालेले आहेत आपल्या काळामध्ये सगळ्यांवरती पडदा टाकून जो आहे सगळ्या गोष्टी समन्वयाने होतील विक्रीचा धनुष आहे त्या ठिकाणी पाळला जाईल याची दक्षता जी आहे त्या ठिकाणी घेतली जाईल असं आश्वासन जे आहे ते आम्ही या ठिकाणी सगळ्या लोकांना दिलेलं तर म्हणूनच निवडणूक लोकसभेमध्ये सगळे दिवे बाजूला ठेवून आपल्याला ही निवडणूक जी आहे ही फक्त एका व्यक्तीची नाही या ठिकाणी काही वकील पाटील असतील किंवा डॉक्टर सिंगा शिंदे असतील या निवडणुकीमध्ये जे आहे हे व्यक्तीला महत्व नाही त्या ठिकाणी या देशाची निवडणूक आहे देशाच्या निवडणुकीसाठी जे आहेत आपल्याला ठिकाणी काम करायचं महायुतीसाठी आपल्याला काम करायचंय आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी बनवायचं आज महाराष्ट्रामध्ये मान्य मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील तर तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र जो एक वेगळा उच्चवक्तजवळ पोहोचलेला आणि महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त जागा ज्या आहेत ज्या निवडून आणून ज्या आहेत मोदीजींचा हात परत आपल्याला बळकट करायचं त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करायचं आणि सगळे जे आहेत सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत हे आजपासून पूर्ण एक दिला जे आहे ते महायुतीचं जे आहे ठिकाणी काम त्या ठिकाणी करतील आणि मनुष्यामध्ये महायुतीचा उमेदवार जो आहे हा मोठ्या ठिकाणी विजय निवडणुकी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आणि मी आम्ही सर्वांनी शिवसेनेतील असणारे सर्व पदाधिकारी या पदाधिकाऱ्यांबरोबर एकत्रपणे चर्चा केली त्यांच्या असणाऱ्या सर्व विषयांना नक्की काय करता येऊ शकतो आणि कशा पद्धतीने यामध्ये पुढे जाता येऊ शकतं या सगळ्या गोष्टी समजून घ्या खरं तर समज गैरसमजून बऱ्याच गोष्टी होत असतात या गोष्टी डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आणि दोघांनी समजून घेतलं आणि त्याला पूर्ण विश्वास घेऊन दिला की यानंतरच्या काळामध्ये असे कोणतेही गैरसमज आपसापसामध्ये होणार नाही आणि असे झाल्या झाल्यास तुम्ही दोघांनी किंवा कोणी पक्षातील दोन्ही पक्षातील कार्यकर्ते किंवा म्हणजे शिवसेनेचे असतील भारतीय जनता पार्टीचे असेल किंवा राष्ट्रवादीतील असेल या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी झटकट आमच्याशी संपत असा का हा फक्त निवडणुकीपूर्ती ही फक्त वेळ असू नये पूर्ण येणाऱ्या पाच वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला खटकत असतील तुम्हाला काही अडचणी वाटत असतील मग ते सरकार म्हणून असतील संघटनात्मक म्हणून असतील ज्या ज्या गोष्टी असतील तुम्ही तात्काळ जर सांगितलं तर त्याला जे सोल्युशन असतं झटकन टाकता येतं प्रकाशजी पाटील आणि सगळीजण हे अनेक वर्ष महायुतीमध्ये एकत्र काम करणारे सर्वच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आरती शेठ आम्ही सगळे ज्यांनी सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींना सगळ्यांना एकदम या सर्व गोष्टी विसरून आम्हाला सर्वांना आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आदित्यनाथ या तिघांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना जे म्हटलं आहे आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या लोकसभेमध्ये पंचेचाळीस प्लसपर्यंत जायचं आणि हे आश्वासन पूर्ण करणं किंवा हे सर्व पूर्ण जर करायचं असेल तर आम्हाला सर्वांना मेहनत करावी लागेल आणि या मेहनतीमध्ये सर्वजण पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की नक्कीच एकजुटीने पुन्हा एकदा भवानी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय त्या भागातील खासदार सुकांत शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये कपिल पाटील यांना पूर्ण त्यांना आवश्यक असणारे संपूर्ण पाठिंबा त्या ठिकाणी दिला जाईल आणि त्या सगळ्या गोष्टी आता आदस, तो तो मिया मिया। ते नमस्कार थ्री न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री न्यूज मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा